मराठवाड्यातील छत्रपती Sambhajinagar जिल्ह्यातील वडोद बाजार तालुका फुलंब्री या ठिकाणी आदिवासी मुलांच्या निवासी आश्रमशाळा कैलासवासी कलावती चव्हाण आश्रमशाळेतील मुख्याध्यापिका श्रीमती एस डी मालुंजकर यांना सेवानिवृत्त निरोप सोहळा आणि रंगारंग कार्यक्रमाने प्रजासत्ताक दिन साजरा करण्यात आला.
ध्वजारोहण सत्कार मूर्ती एस डी मालुंजकर यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी रो रज्जाक शेठ, शिवराम म्हस्के, गोविंद पांडेजी, गोपाल वाघ, अशोक शिनगारे, अरुण वायकोस, शुभम गंगवणे यांची प्रमुख उपस्थिती होती. शाळेचे फुलावती खोडके, राणीताई नागरे, किरण बोडखे आणि प्रमुख पाहुणे मुटकुळे सर, अवताडे साहेब, सर्वज्ञ मुरखुळे, अवताडे मॅडम, मुख्याध्यापक अमोल बढे आश्रमशाळा, मुख्याध्यापक श्रीमती काळकर मॅडम, कलावती हायस्कूल Sambhajinagar, मुख्याध्यापक एस बी बोरसे यांची उपस्थिती होती. सूत्रसंचालन एस बी बोरसे, आभार प्रदर्शन ए आर मैंद यांनी मांडले. यावेळी ध्वजारोहण, संचलन, सांस्कृतिक कार्यक्रम, लेझिम यांच्यासह भोजन आदी कार्यक्रमाचा समारोप झाला.
असावे तर असे मी नेहमी मॅडमांना म्हणते. मॅडमांनी दोघंही लेकरांवर अतिशय छान घरामधलं घरचं काम, ड्युटी, संस्था, बाकीचे कामं सर्व सांभाळून मॅडमांनी आपल्या लेकरांवर अतिशय उत्कृष्ट आणि छान संस्कार केलेले आहेत. पूर्ण वेळ घराच्या बाहेर असतानाही त्यांनी मुलांना कधी आपली उणीव जाणवू दिली नाही. विना क्लासचे, विदाऊट क्लासचे, आता जे क्लासचं जे फॅड आहे सिटीमध्ये, विदाऊट क्लासचे मुलं अतिशय छान उत्कृष्ट पदावर आहे. खरं तर आपण शाळेच्या वतीने त्याचाही सत्कार करायला हवा होता बंटीचा, की त्याचं सिलेक्शन दिल्लीला झालेले आहे, छान पॅकेज आहे आणि आम्ही अपेक्षा करू की शाळेला जेव्हा गरज पडेल तेव्हा तो त्याच्या पेमेंटमधनं थोडीफार मदत करेल.
प्रतिनिधी Dadasaheb Kale, N T V news Marathi, Phulambri, Chhatrapati Sambhajinagar.